नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. पावसाळा चालू आहे आणि पावसाळ्यात विविध प्रकारच्या रानभाज्या मिळतात. त्यापैकीच ही एक भाजी म्हणजे कटुरले. कारल्यांप्रमाणे त्यांच्यावरही काटे असतात बारीक बारीक, पण चवीला खूप छान लागते आणि ही भाजी खूप कमी मिळते, दुर्मिळ असते म्हणायला हरकत नाही आणि खूप कमी सीझन असतो हिचा आणि महागही तेवढ्यात ते खूपच असते. यावर्षी तर मला जरा जास्तच महाग वाटली ही भाजी, काहीतरी पन्नास रुपये पाव अशी आणि त्याआधी तर ऐंशी रुपये पाव अशी ही होती. तर कटुरले मला बनवायचे होते, तर म्हटलं म्हटलं चला तुमच्यासोबतही ही रानभाजी शेअर करू. आणि हा मला सजेस्टेड व्हिडिओ होता, तर मी छान असे धुवून घेतले. त्यानंतर मग त्यांना चिरायचे कसे, असे देठं काढून घ्यायचे दोन्ही साईडने आणि हव्या त्या आकारात आपण चिरू शकतो. जरा चिरायला वेळ लागतो, छोटे छोटे असतात त्यामुळे, पण नक्कीच या रानभाज्या सगळ्या खाल्ल्या पाहिजेत. बघू शकताय अशाच पद्धतीने ही उभे उभे मी काप देऊन चिरून घेतलेत. मस्त दिसतात, हिरवेगार आणि छान चवीला असतात. पावसाळ्यात एकदा दोनदा तरी ही भाजी खाल्लीच पाहिजे. डायबिटीसच्या पेशंटसाठी, मधुमेहींसाठी तर ही खूप उपयुक्त समजली जाते. जर बिया कोवळ्या असतील तर खाल्ल्या हरकत नाही आणि जर लाल निघालं आतून पिकलेलं वगैरे एखादं असलं कारल्यासारखं तर मग त्यातल्या बिया काढून टाकू शकतो. अशा पद्धतीने हे सगळे कटुरले छान उभे उभे काप देऊन मी चिरून घेतलेले आहेत, बघू शकताय तुम्ही. आता इथे मी कांदाही चिरून घेतला आहे बारीक आणि आता फोडणीला देते. खूप छान होते ही भाजी, नक्कीच खाऊन बघा आणि नक्कीच या पद्धतीने ट्राय करून बघा. कांदा छान बारीक चिरून घेतला, आता तो ट्रान्सपरंट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय आणि ऑलमोस्ट हा कांदा परतला गेलेला आहे, ट्रान्सपरंट दिसत आहे. यात आता फोडणीसाठी जिरे, मोहरी, हळद आणि धणे जिरे पूड असेल तर ती घातली आणि इथे घालते मी लाल तिखट. यात माझं लसूण आणि खोबरं असं मी वाटण केलेलं असतं त्या चटणीचं, तर तशी चटणी मी रोजच्या भाजीला वापरते, करून ठेवते एकदाच, पुन्हा पुन्हा मग लसूण सोलायची आपल्याला गरज भासत नाही. तर आता ही फोडणी मस्त छान झालेली आहे. यात आता मी घालते आपले चिरलेले कटुरले. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात तेही मला कमेंट करून नक्कीच सांगा. जर तुम्ही वेगळ्या ठिकाणाहून कुठून बघत असाल तर नक्कीच कमेंट करा की कटुरल्याला तुम्ही काय म्हणतात ते. इथे आता छान कालवून घेते. त्यानंतर इथे आता चवीनुसार आपल्याला घालायचं आहे मीठ.
आणि या भाजीला अंगचं पाणी खूप कमी सुटतं. काही काही पालेभाज्यांना वगैरे स्वतःचंच पाणी खूप सुटतं, त्यामुळे त्यात आपल्याला पाणी घालायची गरज पडत नाही. यातही पाणी न घालताही वाफली जाते किंवा शिजते, पण थोडंसं पाणी घातलं ना की रसरशीत होते आणि भाकरीसोबत मग जास्त कोरडी वाटत नाही. सो मी ते थोडासा अर्धा ग्लास किंवा त्यापेक्षा कमी थोडंसं असं मी पाणी घालून घेतलेलं आहे, बघू शकताय. आणि याला आता मस्त झाकण घालून आपण वाफवून घेणार आहोत. एक पाच मिनिटात, पाच ते सात मिनिटात ती वाफली जाते. आणि ही कटरल्याची रानभाजी तुम्ही खाता की नाही तेही सांगा. अशा पद्धतीने आता मी त्याला वाफवून घेते झाकण ठेवून एक पाच सात मिनिटांपर्यंत. सोबतच भाकरीही करत होती मी भाजीला फोडणी देऊन. आता इथे भाजी पण वाफली गेली, छान शिजली होती. बघू शकताय पाणी आटलेलं आहे, थोडं थोडं राहिलेलं तर रसरशीत होण्यासाठी. आता बाजूलाच मी भाकरही बनवत होती. मस्त वाफली गेली. यात आता थोडा दाण्याचा कूट घालायचा आहे आपल्याला. बरेच जण याच्यात खोबऱ्याचा किस किंवा खोबऱ्याचं वाटण घालतात, पण मी ते ते घालत नाही. मी फक्त दाण्याचं कूट थोडासा घातलेला आहे. हाही ऑप्शनल आहे, नाही घातला तरी अशी पण ती छान होते. नुसत्या लसणाच्या तिखटाची केली ना तरी पण मस्त लागते ही भाजी खूप. आता पुन्हा एक दोन मिनटासाठी वाफवून घेते. इथे आपली भाकरही होत आली, ती ज्वारीच्या भाकरी करते मी. तर भाकरी झाल्या तर भाकरीसोबत छान लागते ही भाजी. रात्रीच्या वेळी ऑलमोस्ट माझ्या भाकरीच असतात, ज्या की पचनाला हलक्या असतात. इथे आता बघू शकताय भाजी होत आलेली आहे. मस्त असा खमंग वास दरवळत होता कटुरल्याच्या भाजीचा. आता ही खाण्यासाठी आपली रेडी झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेते मी त्यात. बघू शकताय मस्त आपली ही कटुरल्याची भाजी रेडी झालेली आहे. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, कमेंटही करा, शेअर करा तुमच्या मैत्रिणींसोबत ह्या रेसिपीज. अगदी घरातल्या साहित्यातच मी रेसिपी बनवत असते नेहमी. बघू शकता इथे आता सर्व करून घेते भाजी. काकडी, गाजर, सलाड हवंच थोडंफार, कांदा असेल तर कांदाही, लिंबू, अशा पद्धतीने बघू शकताय. मस्त वाव, किती छान झाली होती ही भाजी. चला तर मग अशाच पद्धतीने तुम्हीही ही भाजी नक्कीच ट्राय करा. भाकरीसोबत, चपातीसोबत आपण ही भाजी खाऊ शकतो. आणि हो, व्हिडिओ कसे वाटतात ते मला नक्कीच कळवा. रेसिपीज अजून काही नवीन सुचवायच्या असतील तर सुचवत राहा. अशाच पद्धतीने हे नवनवीन व्हिडिओ बघा. कटुरल्याची भाजी नक्कीच ट्राय करा. ही रानभाजी मला सजेस्टेड व्हिडिओ होता, यूट्यूब आपल्याला सजेस्ट करत असतो. तर चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सगळ्यांना बाय.